विजयादशमी आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त nagpur शहरात मोठ्या प्रमाणात गर्दी वाढते. हीच बाब लक्षात घेता या दिवशी मेट्रो सेवा वाढवण्यात येणार आहेत. विजयादशमी आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त nagpur शहरात मोठ्या प्रमाणात गर्दी वाढते. ही बाब लक्षात घेता मेट्रो सेवा वाढवण्यात येणार आहे. 2 तारखेला मेट्रो सेवा सकाळी 5 वाजेपासून रात्री 12 वाजेपर्यंत उपलब्ध राहील. शेवटची मेट्रो रात्री 12 वाजता खापरी ऑटोमोटिव्ह चौक, लोकमान्य नगर आणि प्रजापती नगर या चारही टर्मिनलवरून सुटेल. या दोन सणांच्या निमित्तानं शहरात मोठ्या प्रमाणात गर्दी होते. देशाच्या विविध भागातून लाखो अनुयायी या दिवशी दीक्षाभूमीवर येतात. सोबतच संविधान चौक, नागलोक, ड्रॅगन पॅलेस इथं अनुयायांची मोठी गर्दी होते. त्याचप्रमाणे विजयादशमी निमित्त रावण दहन आणि इतर कार्यक्रमांसाठी शहरात वर्दळ वाढते. या सर्व गोष्टी लक्षात घेता मेट्रो सेवा वाढवण्यात येणार असून प्रवाशांना मोठा फायदा होईल असं मेट्रो प्रशासनानं म्हटलं आहे. तसंच रस्त्यावरील वाहतुकीची गर्दी टाळण्यासाठी अधिकाधिक नागरिकांनी मेट्रोचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील करण्यात आलंय. सोबतच राजपत्रित सुट्टीच्या दिवशी मेट्रो प्रवाशांना तिकीट भाड्यात 30% सवलत दिली जात असल्यानं या दिवशी देखील तिकिटात सवलत मिळणार आहे.